काही लोक अगदी लहानशा कल्पनेवरून करोडपती बनतात, तर काही जण आयुष्यभर फक्त प्रयत्न करत राहतात आणि जागेवरच थांबतात. असं का होतं? त्यांचं नशीब काही वेगळं असतं का? तर उत्तर आहे नाही. हा फरक असतो विचारांच्या उंचीचा. जेवढा मोठा विचार आपण करतो तेवढंच मोठं जग आपल्यासमोर उघडतं. मोठं विचार करणं हीच ती जादू आहे जी सामान्य माणसाला देखील असामान्य बनवते. आणि जगातील हजारो यशस्वी लोकांनी त्यांच्या आयुष्यात थिंकिंग बिग हेच तत्व वापरलेलं आहे. चला तर जाणून घेऊयात मोठा विचार माणसाला कसं मोठं बनवू शकतं एका जगप्रसिद्ध पुस्तकातून, ज्याचं नाव आहे The Magic of Thinking Big, जे लेखक डेव्हिड स्वार्ट्झ यांनी लिहिलेलं आहे आणि जे 13 भागांमध्ये विभागलेलं आहे. स्वागत आहे तुमचं Booksaar Marathi मध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जे अगदी फ्री असतं. या पुस्तकात डेव्हिड सांगतात, तुमच्या विचारांचा आकार ठरवतो तुम्ही आयुष्यात किती मोठं होऊ शकता. बहुतेक लोक लहान विचार करतात. त्यांना वाटतं मी एवढं मोठं काय करू शकते. पण लक्षात ठेवा, जगातल्या प्रत्येक महान गोष्टी आधी मोठ्या विचारानेच सुरू झालेल्या आहेत. जसं की इलेक्ट्रिक बल्ब बनवण्यामध्ये एडिसन हजारो वेळा फेल झाले, पण ते कधी थांबले नाही. तसंच इंटरनेट देखील. कोणी स्वप्नातही कल्पना केली नव्हती की जग एका क्लिकवर येईल. तसंच आपल्या आयुष्यातही काहीतरी मोठं सुरू होऊ शकतं जर आपण मोठं विचार करायला तयार असू तर. भाग 1, Believe you can succeed and you will. संपूर्ण यशाचं मूळ म्हणजे विश्वास. आपण यशस्वी होऊ शकतो जर आपण ते ठामपणे मानलं आणि संपूर्ण ब्रह्मांड ते मिळवायला आपल्याला मदत देखील करतं. डेव्हिड सांगतात, विश्वास ही अदृश्य शक्ती आहे जी अशक्याला देखील शक्य बनवते. दोन लोक एकाच परिस्थितीत आहेत. एकाने म्हटलं, हे माझ्या आवाक्यात नाही, आणि दुसऱ्याने म्हटलं, मी करू शकतो, मी प्रयत्न करेन. फरक फक्त विश्वासाचा आहे. लहान विचार करणारा मनात शंका घेतो, मोठं विचार करणारा मनात निर्णय घेतो. म्हणून स्वतःला रोज सांगा, मी करू शकतो, मी पात्र आहे आणि मी यशस्वी होणारच. भाग 2, Cure yourself of excuses, the failure disease. अपयशाचं सर्वात मोठं कारण बहाण्यांचा आजार आहे. बहाण्यांना एक नाव आहे, एक्सक्युजेस. लोक म्हणतात, माझं आरोग्य ठीक नाही, माझं वय झालंय, माझं नशीब खराब आहे.
मी हुशार नाही. पण मित्रांनो, हाच विचार तुम्हाला रोखून ठेवतो. डेव्हिड सांगतात, जोपर्यंत तुम्ही बहाण्यांवर जगता तोपर्यंत यश तुमच्यापासून दूर राहील. डेव्हिडनी चार मुख्य बहाणे सांगितलेले आहेत. त्यापैकी पहिला बहाणा आहे हेल्थ एक्सक्यूज. मी शरीराने कमकुवत आहे, मी हे करू शकणार नाही, असे बरेच लोक म्हणतात. पण लेखक म्हणतात, शरीर नव्हे, मनाचं स्वास्थ्य महत्वाचं आहे. कारण हेलन केलर अंध आणि बहिरी होती, पण ती जगभरासाठी प्रेरणा बनली. दुसरा एक्सक्यूज आहे इंटेलिजन्स एक्सक्यूज. मी हुशार नाही असं देखील बरेच लोक म्हणतात. पण लेखक म्हणतात, हुशारी नाही तर कृती जास्त महत्वाची आहे. Ordinary people, extraordinary efforts हाच आहे यशाचा फॉर्म्युला. तिसरा एक्सक्यूज आहे एज एक्सक्यूज. आता आमचं वय झालंय असे बरेच लोक म्हणतात. पण रे क्रॉक्स यांनी वयाच्या 52व्या वर्षी मॅकडॉनल्ड्सला सुरुवात केली आणि कोलोनल सँडर्स यांनी वयाच्या 65व्या वर्षी KFCला सुरुवात केली आणि फास्ट फूडच्या कॅटेगरीमध्ये ही दोन्ही ब्रँड्स आता जगावर राज्य करतायत. म्हणूनच लेखक म्हणतात, वय कधीच अडथळा नसतो. चौथा एक्सक्यूज आहे लक एक्सक्यूज. लेखक म्हणतात, नशीब म्हणजे तयारी प्लस संधी. प्रयत्न केल्याशिवाय नशीब तयार होत नाही. म्हणूनच बहाणे करणं बंद करा आणि कृती सुरू करा, कारण excuses kill dreams faster than failure. भाग 3, Build confidence and destroy fear. भीती म्हणजे मनातलं विष असतं. ती तुमच्या कल्पनाशक्तीला मारते आणि निर्णयाला अडवते. डेव्हिड सांगतात, Action cures fears. जेव्हा तुम्ही कृती करता तेव्हा भीती नाहीशी होते आणि जेव्हा तुम्ही थांबता तेव्हा भीती वाढते. यशस्वी लोकांना भीती नसते असं नाही, पण ते भीती असूनही कृती करतात. जसं की एक वक्ता स्टेजवर जाण्यापूर्वी घाबरतो, पण एकदा बोलायला सुरुवात केली की आत्मविश्वास दुप्पट होतो. का? कारण त्याने कृती केली. कृती हीच आत्मविश्वासाची औषध आहे. म्हणून रोज काहीतरी लहान पाऊल उचला, पण थांबू नका. भाग 4, Think confident, act confident. तुम्ही जसे वागता तसे तुम्हाला स्वतःबद्दल वाटायला लागतं. Act confident. जरी तुम्हाला आतून थोडीशी भीती वाटत असली तरी सरळ उभे राहा, नजरेला नजर द्या, हसून बोला, स्वतःचं मन स्पष्ट सांगा. डेव्हिड म्हणतात, Confidence is a habit, practice it daily. जेव्हा तुम्ही मी करू शकतो असं सांगता तेव्हा तुमचं मन विश्वास ठेवायला लागतं आणि तो विश्वास तुम्हाला कृती करायला लावतो.
भाग 5, How to think and dream creatively. मोठं विचार करणं म्हणजे फक्त पैसे कमावणं नाही, ते म्हणजे नवीन कल्पना निर्माण करणं. क्रिएटिव्हिटी म्हणजे सामान्य गोष्टींना नवीन नजरेनं पाहणं. स्वतःला दररोज विचारा, मी एखादी काम आणखी चांगलं कसं करू शकतो? हे मी वेगळं कसं करू शकतो? लोकांना मदत करणारी नवीन पद्धत कशी शोधू शकतो? मोठे लोक कधीच म्हणत नाही, हे मला जमणार नाही. ते म्हणतात, हे कसं जमवता येईल? लक्षात ठेवा, small minds talk about problems, but big minds talk about ideas. भाग 6, You are what you think you are. तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता तेच तुमचं आयुष्य बनतं. जर तुम्ही म्हणालात, मी फक्त एक साधा माणूस आहे, तर तुमचं वागणं देखील तसंच राहतं. पण जर तुम्ही म्हणालात, मी एक लीडर आहे, मी प्रेरणा देतो, मी बदल घडवू शकतो, तर तुमचा मेंदू देखील तसाच संधी शोधायला सुरुवात करतो. स्वतःला लहान समजू नका. तुम्ही तुमच्या विचारा इतकेच मोठे आहात. भाग 7, Manage your environment, go first class. आपलं वातावरण ठरवतं आपण काय विचार करतो. जर तुम्ही सतत नकारात्मक लोकांसोबत राहिलात, त्यांच्या भीती, शंका आणि निराशा तुमच्या मनात देखील येतील. पण जर तुम्ही पॉझिटिव्ह, प्रगतिशील आणि प्रेरणादायी लोकांसोबत राहिलात, तर तुमचं मन देखील वेगळ्या स्तरावर विचार करेल. डेव्हिड म्हणतात, तुमच्या सभोवतालचं वातावरण तुमच्या मनाचा दर्जा ठरवतं. म्हणून नेहमी निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा. पॉझिटिव्ह आणि सक्सेसफुल लोकांची पुस्तकं, व्हिडिओज आणि विचार आत्मसात करा. स्वतःभोवती एक प्रेरणादायी वातावरण तयार करा. भाग 8, Think right towards people. यश म्हणजे फक्त एकटं पुढं जाणं नाही, ते म्हणजे लोकांशी योग्य नातं ठेवणं. लोकांशी आदराने बोला, त्यांचं ऐका, त्यांना महत्त्व द्या. तुमच्या आजूबाजूचे लोकच तुमचं नेटवर्क, तुमचं सपोर्ट सिस्टीम आहे. डेव्हिड म्हणतात, "Big people make others feel bigger." म्हणून कुणालाही लहान समजू नका. प्रत्येकात काहीतरी शिकण्यासारखं असतं. भाग 9, Think positive to achieve success. David म्हणतात, यशाचं रहस्य म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग. प्रत्येक वेळा नकारात्मक विचार आला तरी स्वतःला विचारा, हा विचार मला पुढं नेतोय का मागं ओढतोय? तुम्ही जसा विचार करता तसंच आयुष्य घडतं. मनातील ऊर्जा बाहेरच्या वास्तवाला आकार देते. म्हणूनच फेल्युअर दिसला तरी त्यातला लेसन शोधा. प्रॉब्लेम आला तरी सोल्युशन बघा. चुका झाल्या तरी पुढच्या वेळी सुधारा.
पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे अंधविश्वास नाही, तो म्हणजे होप विथ ॲक्शन आहे. भाग 10, Get into the action habit. Action ही यशाची DNA आहे. डेव्हिड सांगतात, किती लोकांकडे मोठ्या कल्पना असतात, पण कृती नसते. फक्त बोलतात, एक दिवस मी करेन, पण तो दिवस कधीच येत नाही. प्रत्येक दिवस काहीतरी करा. थोडं लिहा, थोडं शिका, थोडं बनवा. कृती हीच आत्मविश्वास निर्माण करते आणि तीच यश देखील तयार करते. भाग 11, How to turn defeat into victory. अपयश हा शेवट नाही, तो सुरुवातीचा इशारा आहे. डेव्हिड म्हणतात, "Every failure carries a seed of success." प्रत्येक चूक तुम्हाला काहीतरी शिकवते. ज्याने अपयश स्वीकारलं त्याच्याकडे अनुभव आहे आणि तोच अनुभव तुम्हाला पुढच्या विजयाकडे नेतो. मोठे लोक अपयशावर थांबत नाही. ते विचारतात, मी यातून काय शिकू शकतो? त्यामुळे अपयशावर रडू नका, त्यातून शिका आणि पुन्हा उभं राहा. प्रत्येक वेळी पडलात तरी एक पाऊल पुढं असा विचार करा. भाग 12, Use goals to help you grow. लक्ष्य म्हणजे यशाचा नकाशा. लक्ष्यांशिवाय माणूस म्हणजे दिशाहीन बोट. तो कुठेही पोहोचू शकतो, पण इच्छित ठिकाणी नाही. डेव्हिड सांगतात, "Set your goals high and don't stop till you get there." दोन प्रकारची गोल्स सांगितलेली आहेत. शॉर्ट टर्म गोल्स म्हणजेच रोजचे लहान पाऊल आणि लाँग टर्म गोल्स म्हणजेच आयुष्याचं व्हिजन. जेव्हा तुम्ही लक्ष ठरवता, तेव्हा तुमचं मन, ऊर्जा आणि कृती सगळं एकाच दिशेने वाहतं. भाग 13, How to think like a leader. Leader म्हणजे आदेश देणारा नव्हे, लीडर म्हणजे प्रेरणा देणारा. तो लोकांमध्ये विश्वास निर्माण करतो, त्यांचं मनोबल वाढवतो. तो स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी विचार करतो. डेव्हिड म्हणतात, नेतृत्व म्हणजे जबाबदारी घेणं, निर्णय घेणं, चुकल्यास स्वीकारणं आणि सतत सुधारत राहणं. जो मोठा विचार करतो तो लीडर बनतो आणि जो लीडर बनतो तो जग बदलतो. चला तर मित्रांनो, आजपासून ठरवूयात, मी मोठा विचार करणार, मी मोठा विश्वास ठेवणार आणि मी मोठं जगणार. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जे आमच्यासाठी प्रेरणा बनतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन पुस्तकासोबत. तोपर्यंत ऐकत रहा, शिकत रहा आणि Booksaar Marathi सोबत वाढत रहा. धन्यवाद.